राज्यातील वातावरणात बदल झाल्याने विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रात पुढील 2 दिवस पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. मध्य महाराष्ट्रातील 17 तसेच विदर्भातील अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यात अशा एकूण 22 जिल्ह्यात जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहण्याची शक्यताही हवामान खात्याने दिलेली आहे. राज्यातील कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात ढगाळ वातावरण पाहायला मिळेल असा अंदाज भारतीय हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलाय. राज्यातील मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात पुढील 2 दिवसात पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मध्य महाराष्ट्रातील 17 जिल्ह्यांसह विदर्भातील नागपूर, अमरावती, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोलीसह आठवडाभरात पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. उत्तर भारतात थंडीची लाट कायम असल्याने त्याचा परिणाम राज्यातील वातावरणावरती झालेला आहे. यामुळे वातावरणात बदल झाल्याने देशाच्या काही भागासह राज्यात पावसाचा अंदाज व्यक्त केला जात आहे. महाराष्ट्रातील वातावरणात बदल होत असल्याने कुठे ढगाळ हवामान तर कुठे थंडीचा कडाका जाणवत आहे. दरम्यान उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, छत्तीसगड, तामिळनाडू आणि केरळमध्ये आज आणि उद्या पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच सध्या देशातील बहुतेक भागात थंडीचा जोर कायम असून तसंच रात्रीच्या वेळी धुके वाढल्याने नागरिकांना प्रवासात अडचणी निर्माण होत आहेत. पंजाब आणि हरियाणामध्ये येत्या 2 दिवसात थंडीचा जोर वाढण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे.